नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष. राज्य शासकीय कर्मचारी व अधिकारी महासंघाचे मुख्यमंत्र्यांना पत्र, तर पंचवीस हजार कोटी रुपये बचतीचा दिला फॉर्म्युला. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. केंद्र शासन व पंचवीस घटक राज्याप्रमाणे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करावे अशी मागणी करतानाच वारंवार सकारात्मक चर्चा होऊन देखील याबाबतच्या निर्णयासाठी होत असलेला विलंब हा निराशाजनक आहे, अशी टीका आता राज्य शासकीय कर्मचारी व अधिकारी महासंघाने केलेली आहे. महासंघाची दीर्घकाळापासून ही मागणी असून याबाबत अधिकारी महासंघाने सविस्तर प्रस्ताव सादर करून शासन प्रशासन स्तरावरील बैठकामध्ये सातत्याने पाठपुरावा केलेला आहे. राज्यसेवेतील अधिकारी कर्मचाऱ्यांची नाराजीची तीव्र भावना असल्याचेही या पत्रात नमूद करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्र्यांना सादर केलेल्या या पत्रामध्ये अंदाजित सर्वेक्षणावरून सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष केल्यास आर्थिक भार कमी होऊन शासनास दोन वर्षासाठी शासकीय नोकरांच्या निवृत्ती लाभापोटी द्यावयाची पंचवीस हजार कोटी रुपये विकासाकरिता उपलब्ध होईल असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. तसेच प्रशासकीय यंत्रणा अधिक सक्षम करण्यासाठी अनुभवी अधिकाऱ्यांची सेवा देखील उपलब्ध होईल असेही सदर परिपत्रकामध्ये देण्यात आलेले आहे.